नमस्कार, कल्पनाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मिक्स कडधान्याची भाजी. त्यासाठी आपण हे मोड आलेले कडधान्य घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. आता आपण हे कुकरला शिजवून घेणार आहोत. कडधान्य टाकून आपण त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे. शिजवताना आपण अगदी थोडंसं टाकणार आहोत. आता हे कुकरला शिजवून घेऊयात आपण. कुकरला शिजवून झाल्यानंतर आपण पुढची तयारी करून घेऊयात. आपण एक टोमॅटो जो आहे तो बारीक चिरून इथे घेणार आहोत. टोमॅटो बारीक चिरून घेतल्यानंतर आपण आता चिरणार आहोत हिरवी मिरची. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हिरवी मिरची टाकली तरीही चालेल किंवा लाल तिखटाचा वापर केला तरीही चालेल, पण हिरवी मिरचीने थोडीशी छान अजून टेस्ट येते. त्यानंतर आपण कोथिंबीर जी आहे ती बारीक अशी चिरून घेणार आहोत. कोथिंबीर चिरून झाल्यानंतर आपण कढीपत्ता जो आहे तो पानं नाही टाकणार आहे, तर कढीपत्त्याची जी पानं आहेत ती देखील आपण बारीक बारीक अशी चिरून घेणार आहोत. कारण आपल्याला माहिती आहे की कढीपत्त्याची पाने टाकली तर बरेच जण कढीपत्ता खात नाहीत, आमच्या घरातही खात नाहीत बरेच जण. त्यासाठी कढीपत्ता जो आहे तो मी बारीक बारीक असं चिरून घेते, जेणेकरून लहान मोठे सगळेच तो कढीपत्ता खातील. त्यानंतर आपण आलं जे आहे ते देखील बारीक असं चिरून घेणार आहोत. आलं लसूण याची पेस्ट तुम्ही बनवून घेतली आणि ती वापरली तरीही चालेल. आता मी लसूण देखील बारीक बारीक इथे चिरून घेणार आहे. आपण आता जे कडधान्य शिजवून घेतले त्यासाठी मी कुकरचं झाकण काढते आहे. आपले हे कडधान्य शिजवून झालेले आहे. फोडणीसाठी आपण तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, आलं हे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये टाकलेलं आहे शेजवान सॉस आणि त्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो टाकून घेतलेला आहे. ते व्यवस्थित परतल्यानंतर आपण शिजवून घेतलेले कडधान्य जे आहेत ते आपण त्यामध्ये टाकणार आहोत. अगदी थोडंसं पाणी देखील आपण त्यामध्ये टाकतो. फोडणीमध्ये मी हळद टाकली नव्हती, आता नंतर मी हळद टाकलेली आहे. आता आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून आता आपण त्यावरती मीठ टाकणार आहोत चवीनुसार आणि थोडंसं मिक्स करून आपण त्यावरती झाकण ठेवून ते आपण शिजवून घेणार आहोत. 2 मिनिट अशी झालेली आहेत, तुम्ही बघू शकता भाजी इथे छान अशी शिजलेली आहे. जी कडधान्य होती तीही छान शिजलेली आहे त्यामध्ये. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. इथे आपली भाजी तयार झाली आहे.